शेतकरी पुत्र हम लोग नहीं है, लेकिन शेतकरी के एहसान हमारे ऊपर है और ये एहसान चुकाने के लिए हमारे से युवा ये खड़ा है. जो शेतकरी या विदर्भामध्ये राहतो आणि हे निषेधास्पद आहे की 2020 जानेवारी ते 2020 डिसेंबर पर्यंत 4000, किती, 4000 शेतकरी भावांनी हे आत्महत्या केली की तुम्ही तुमच्या मुलांना शेतकरी बनवा आणि मॉडर्न शेतकरी बनवा आणि या सरकारला झुकवा. 24 वर्षापासून 30,000 कास्तकारांनी सुसाईड केलं, त्यांच्यावर तर तुम्ही सुओमोटो का बरं घेत नाही? हा देवेंद्र फडणवीसचं शहर नाही आहे, हा बाबासाहेबांचं शहर आहे. तर तुम्हाला इथे यायची गरज आहे आणि तुम्ही इथे या, आम्ही तुमचं स्वागत करू, तुमच्या सोबत आम्ही तिकडे बसू आणि हा लढावा जो आहे हा लढावा आम्ही जिंकू.
This video is sponsored by Dadaji Hardware.
सर्व जे शेतकरी बांधव आहेत इथे जमलेले, माझे वडील हे शेतकरी नाही आहेत, माझे वडील हे शेतकरी नाही आहेत, तरी मी, माझा कुटुंब आणि या विश्वामध्ये जेवढेही लोक 3 वेळेस अन्न खात आहे ते तुमच्यामुळे आहे आणि ते तुमच्या जज्ब्यामुळे आहे. माझं नाव आहे यश गौरखेडे. नागपुरात करतो म्हणजे थोडं काही काम आम्ही. नागपूरचा बेटा हे एक पदवी लोकांनी दिलेली आहे. आता जेव्हा एक मुलगा हा जेव्हा आमच्यासारखे जेव्हा तरुण आहे, आणि मी आता हिंदीमध्ये बोलतो कारण की मोदीकडे हा व्हिडिओ गेला पाहिजे. कल एक युवा जो किसान का बेटा नहीं है, लेकिन ये उस चक्का जाम में आपके साथ मरने को भी तैयार था. इसका कारण ये है कि हमारे घर के 2 किलोमीटर दूर राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ये वहां पे रहते हैं और उनके तरफ से एक वक्तव्य आया था कल, मास्टर जी, कल एक वक्तव्य ये आया था की आम जनतेला, नागपूर वासियांना शेतकऱ्यांच्या चक्क्या जाममुळे खूप त्रास होत आहे. तो कल मैं इसीलिए आपके साथ उस जगह पे खड़ा था ताकि ये आपको बता पाए कि शेतकरी के साथ पूरा का पूरा नागपुर खड़ा है और ये खड़ा रहेगा, चाहे आपके विरोध में देवेंद्र फडणवीस ये कोई निर्णय ले या आपके समर्थन में ले. शेतकरी पुत्र हम लोग नहीं है, लेकिन शेतकरी के एहसान हमारे ऊपर है और ये एहसान चुकाने के लिए हमारे से युवा ये खड़ा है.
यांचं तुम्ही एकदा तुम्ही पॅटर्न बघाल तर तुम्हाला हे कळणार की जो जो व्यक्ती हा रोजगार मागू शकत नाही, तुमचे मुलं हे रोजगार मागणारे मुलं आहेत का? हे रोजगार देणारे मुलं आहेत. इकडे नागपूरला एवढा मोठा मिहान बनवलेला आहे, लॉजिस्टिक पार्क बनवणार, कार्गो हब बनवणार आणि इकडून इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट सुरू करणार. हे कोण म्हटलं? हे गडकरी बोलले, हे फडणवीस बोलले. मग जो जो शेतकरी या विदर्भामध्ये राहतो आणि हे निषेधास्पद आहे की 2020 जनवरी ते 2020 डिसेंबर पर्यंत 4000, किती? 4000 शेतकरी भावांनी हे आत्महत्या केली. या ताडी नको वाजवा. हे थोडंसं आम्हाला समजावं लागेल की जनवरी 2025 ते मार्च 2025 पर्यंत 500 लोक नाही, कारण मी आकडा एकदम परफेक्ट म्हणतोय. एका जो एक शेतकरी या शहीद झालेला तर त्याचंही नाव सुद्धा या शहीदच्या लिस्टमध्ये राहिलं पाहिजे. तर 776 जे लोक आहेत, जे शेतकरी आहे, त्यांना MSP आणि हमी भाव नाही मिळालं. हे बिचौलिये हे मधामध्ये आले, त्यांना रेट नाही मिळालं. आम्ही नागपूर पासून 30 किलोमीटर गाव आहे, 30 किलोमीटर गावावर जे आहे ते तेवढं महाग नाहीये भाजी आणि जे ते ते तेव्हा कळमण्याला येते, ते तेव्हा हिंगण्याला येते, ते तेव्हा बर्डीला येते, तर ते महाग का बरं असते? कारण हा एक ज्यांचा पूर्ण एक फॉर्मॅट बनलेला आहे. या फॉर्मॅटला तोडण्यासाठी आपण सर्व लोक 5 से 5 वर्ष म्हणतो, "ए बाबू, काय करू रे, रोजगार नाही आहे. बाबू, काय करू रे, कर्ज खूप झालं. बाबू, काय करू रे, आमच्याबद्दल कोणी बोलणारा नाही आहे." परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की एवढ्या वर्षानंतर तुम्हाला एक नेतृत्व भेटलेलं आहे बच्चू भाऊ कडू नावाचा. आम्ही प्रहार पक्षाचे नाही आहोत, पण पक्ष, जात, धर्म, पंथ, प्रांत सोडून इकडे तुमच्यासाठी उभे आहोत, कारण की तुम्ही यावेळेस लढावा जिंकू शकता आणि तुमच्या येणाऱ्या पिढीला सांगू शकता की शेतकरी बन, पण मॉडर्न शेतकरी बन. आपण आपल्या मुलांना काय काय म्हणतो? शेतकरी नको करू, शेतकरी नको बनू, तू काहीतरी इंजिनियर बन, डॉक्टर बन. पण आम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मुलांना शेतकरी बनवा आणि मॉडर्न शेतकरी बनवा आणि या सरकारला झुकवा. हे माननीय उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालय हे दरवेळेस सुओ मोटो घेते. म्हणजे कोणी पेटिशन टाकणारा नाही आहे, कोणी कंप्लेंट करणारा नाही आहे, पण असा कोर्टाच्या जजाला वाटते की काहीतरी होत आहे आणि म्हणून आम्ही सुओ मोटो घेतला पाहिजे. मला एक गोष्ट म्हणायची आहे की रोड जाम झाला तर तुम्ही सुओ मोटो घेतला, 24 वर्षापासून 30,000 कास्तकारांनी सुसाईड केलं, त्यांच्यावर तर तुम्ही सुओमोटो का बरं घेत नाही? का बरं नाही घेत? म्हणून निश्चिंत राहा. जेही लोक हे म्हणत आहे की पाऊस आला आम्ही घरी जातो, जेही लोक हे म्हणत आहे की काही होऊ शकत नाही, आमच्यासारखा जो शेतकरी मुलगा नाही आहे परंतु इथे लाठी डंड्या गोळ्या खायला तयार आहे, FIR घ्यायला तयार आहे, तर ते तुमच्यामुळे आहे. तर तुम्ही तुमच्या लोकांना फोन लावून सांगून द्या की आता नागपूर सुद्धा तयार आहे. आणि जर देवेंद्र फडणवीस हे नाही मानले आणि जर यांची सरकार नाही मानली, आई शपथ सांगतो तुमच्या समोर जेलला जाईन चालेल, पण देवेंद्र फडणवीसचा घरचा घेराव सुद्धा आम्ही घेऊन राहू जेव्हा आमची समिती तयार करायचा. काही प्रॉब्लेम नाहीये, आपण ते सर्व करू. परंतु या समाजाला, या सरकारला देवेंद्र फडणवीस ते मोदीपर्यंत आणि संघाच्या मोहन भागवत पर्यंत हे यांना सांगण्याची गरज आहे की छत्रपती शिवाजी महाराज पासून तर बाबासाहेबांच्या पुत्रांपर्यंत इथे लोक जमलेले आहे आणि यावेळेस आपलं हक्क हे घेऊन जातील. आणि विदर्भ जो सर्वात मोठा एक क्षेत्र बनलेला आहे किसान आत्महत्याचा, याला आम्ही नंबर 1 बनवून दाखवू आणि ते फक्त तुमच्या मदतीने होणार. कर्जमाफी हा सोल्युशन नाहीये, कर्जमाफी हा सोल्युशन नाहीये. हे तर आपल्याला भेटणारच भेटणार, परंतु पुढचा लढावा असं झाला पाहिजे की आम्हाला कर्ज घेण्याची सुद्धा गरज नाही. आमच्या मुलांना, आमच्या कुटुंबांना, आमच्या शेताला हे MSP जर मिळेल, आम्हाला चांगली काही जे किंमत मिळणार, तर आमचे मुलं आणि आमचे येणारी जे पिढी आहेत ते गर्वाने म्हणेल की जय जवान जय किसान. म्हणून आपल्या सर्वांना एक विनंती आहे की नागपूर वासी हे तयार आहेत तुमच्या स्वागतसाठी, तर तुम्ही लोक पण तयार राहा. अख्ख्या विदर्भ नाही पण अख्ख्या महाराष्ट्राला हे माहित आहे की देवेंद्र फडणवीसचा शहर हा जाम झालेला आहे. परंतु मी तुम्हाला सांगतोय, हा देवेंद्र फडणवीसचं शहर नाही आहे, हा बाबासाहेबांचं शहर आहे. तर तुम्हाला इथे यायची गरज आहे आणि तुम्ही इथे या, आम्ही तुमचं स्वागत करू, तुमच्या सोबत आम्ही तिकडे बसू आणि हा लढावा जो आहे हा लढावा आम्ही जिंकू, हेच तुम्हाला सांगतोय. आखरीदा मर जाएंगे मिट जाएंगे लेकिन झुकेंगे नहीं. हमारा जो रास्ता है, हमारी जो मंजिल है, वो हम लोग लेके रहेंगे. आणि नागपूरमध्ये सिद्ध होत आहे की जेव्हा किसान आणि जवान जेव्हा भेटतो तेव्हा क्रांती होते. म्हणून नागपूरचा युवा हा तुमच्या सोबत आहे, विदर्भाचा युवा तुमच्या सोबत आहे आणि अख्ख्या देशातला युवा सुद्धा सोबत आहे. कारण की त्यांनी बघितलं होतं की जेव्हा दिल्लीला घेरलेलं होतं तर तो काळा कानून जो आहे तो काळा कानून मोदींनी परत घेतला. तर त्याचप्रमाणे हा जो लहान मोदी आहे ना आपल्या महाराष्ट्राचा, हा सुद्धा परत घेणार. परंतु यांना दाखवावं लागेल की खरे मावळे कोण आहेत, यांना दाखवावं लागेल की शिवछत्रपती हे जिवंत आहे, हे यांना दाखवावं लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जिवंत आहे आणि तुमच्या आणि आमच्यामध्ये आहे. म्हणून हा लढावा आम्ही इथून जिंकूनच जाऊ. सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान, जय जवान.
जय जवान. एकदा जोरात जय जवान. धन्यवाद.